साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
अपघात स्थळावर असणाऱ्या ट्रॅक्टरमधील ऊस काढण्याचं आणि त्याखाली अडकलेल्या गाड्या काढण्याचं बचाव कार्याचं काम नागरिकांकडून जोरात सुरू आहे. होय खरं, कुठं आहे ते? हा ऊस गोड आहे. ऊसाची पिशवी फुटायला नाही एवढा सापडून पण खाली. दोन ट्रॉलीचा माल एका ट्रॉलीत भरला म्हणजे जास्त लोड झालं होतं काय? तुम्ही LIVE बघितलाय ना? गाडीचे दोन काय झालं? कडगाव रोडला हे जे वारंवार अपघात होत आहेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
अवजड ती वाहनं ह्या रोडनं आणूच नये आणि पोलिसांनी ह्याच्यावर थोडीशी दक्षता घेऊन चर्च रोड किंवा वडरगे रोड ह्या बाजूनं आपली वाहनं फक्त वळवावी, पोलिसांचं काम आहे ते पर्यायी मार्ग म्हणून. आजूबाजूला ज्या गाड्या लावतात पार्किंगच्या त्याचासुद्धा ह्या रोडला फार विळखा आहे. उचलून घ्या, उचलून घ्या. ही गाडी चांगली आहे. उचलून घ्या, उचलून घ्या, उचलून घ्या.
अरे लालू, तुझ्या पाठीमागे जायचं.
झालेला अपघात हा खूप दुर्दैवी आहे. 7-8 गाड्या आणि एक व्यक्तीला तर गंभीर दुखापत झालेली आहे. अजूनही प्रशासनाला जाग आलेली नाही आहे आणि हा रस्ता कमर्शियल बनवलेला आहे पूर्णपणे. इथनं सगळी अवजड वाहनं जात असतात. माझं तर स्पष्ट मत आहे की इथनं एकही ट्रॅक्टर जाऊ नये. ट्रक आणि एसट्या गावातनं न जाता गावाबाहेरून जाव्यात एवढीच आमची मागणी आहे. आणि या रस्त्याला तुम्ही जर बघितला तर दोन्ही बाजूला पट्टे नाही आहेत आणि स्पीड ब्रेकर पण नाही आहेत. त्यामुळे गाड्या कायम स्पीडमध्ये जात असतात आणि कायम अपघात या रस्त्याला होतच असतात. आणि आजचा अपघात हा खूप मोठा भयंकर झाला आहे, पण यात जीवितहानी झाली नाही हे एक समाधान मानतो मी.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
बातमी देने वाली मॅडम एकच, Palkar madam, Palkar madam, Palkar madam.